हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? मी भाविता, माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचे स्वागत करीत आहे. आज मी दाखवणार कोकणातली अशी पारंपरिक रेसिपी नाही बोलू शकत, चटणी हा प्रकार आहे जो कोकणात डेली भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाल्ला जातो. तर मी आज बनवणार आहे खोबरं आणि लसूणची चटणी, ते पण एका पाट्यावरती, जसं गावी जसं बनवतात पाट्यावरती तसं मी बनवणार आहे. ते तुम्ही बघा कसे मी बनवते ते.
तर इथं मी लसूण आणि खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी खोबरं घेतलेलं आहे अर्धे वाटी, ते पण मी हलकासा गॅसवरती भाजून घेतलेला आहे. लसूण घेतलेला आहे, ते पण मी अर्धं सोलून आणि अर्धं साली सकट घेतलेला आहे, कारण त्यांचा चांगला चव येण्यासाठी. आणि इथं मी जाडा मीठ वापरला आहे, गावी जाडा मीठच वापरतात चटणीसाठी, म्हणून मी जाडं मीठ घेतलेलं आहे. आणि हे लाल मिरची पावडर मी घेतलेली आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अख्खी मिरची घेऊ शकता. आणि हे जर तुम्हाला कोथिंबीर टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. इथे मी कोथिंबीर टाकते चटणीमध्ये, कारण त्याच्यामध्ये चांगला कोथिंबीरचा सुगंध येण्यासाठी आणि आपली चटणी ही चांगली चवीला लागते, तिखट आणि झणझणीत अशी होते. आणि चटणी आहे ना मी अशी पाट्यावरती वाटून घेते. इथे मी पाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मी आज चटणी पाट्यावरती वाटणार आहे गावच्या पद्धतीने. तर इथं मी पहिलं खोबरं चेचून घेते चटणीसाठी. असं बारीक चेचून घ्यायचं अगोदर ती खोबरं पाट्यावरती. असं मी सर्व खोबरं मी चेचून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये लसूण टाकायचे आहे. आणि त्याच्यामध्ये मी लसूण टाकते सर्वही घेतलेली लसूण पण अशी सर्व चेचून घ्यायची, जेणेकरून सगळं हे चटणीसाठी मिक्स होणार. स्टॉप. असं मी सर्व लसूण मी चेचून घेते ह्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आता मी जाडं मीठ चवीपुरतं आणि लाल मसाला पावडर टाकते. अशी आपली चटणी ना छान तयार होते, झणझणीत तिखट आणि भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकतो, भाजीची गरज लागत नाहीये चढी चटणी असल्यावरती. मी चवीपुरतं मीठ टाकते. आणि लाल मसाला टाकते. तुम्हाला जेवढं तिखट चटणी पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता.
आणि सगळं असं मी एकत्र वाटून घेते पाट्यावरती. आणि इथे मी जास्त म्हणजे अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे, म्हणून ही चटणी ना 8-10 दिवस चांगली टिकते. तुम्ही बाहेर पण ट्रॅव्हलसाठी घेऊन जाऊ शकता आणि घरी पण ही अशी राहू शकते. ही चटणी वाटतानाच एवढा सुगंध छान येतो ना, लसूण खोबऱ्याचा छान वास येतो. असं मी हे सगळं वाटून घेतलं. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकते. मी एवढी कोथिंबीर घेतलेली आहे ते टाकते. कोथिंबीरने चटणीला चांगला चव पण येते आणि सुगंध पण येतो, म्हणून मी कोथिंबीर घेते. आणि सगळं आता वाटून चांगलं घ्यायचं, मग आपली चटणी अशी तयार होते. जसं पाटा नसेल तुमच्याकडे तर तुम्ही मिक्सरला पण वाटू शकता. मी या पाट्यावरती वाटते कारण पाट्यावरची चव छान येते, चांगली लागते. अशी आपली चटणी तयार झालेली आहे. अशी आपली चटणी तयार झालेली, त्याचा मी गोळा तयार करते. चटणीला छान असा कलर पण आलेला आहे आणि सुगंध पण छान सुटला आहे खोबऱ्याचा, लसूण, कोथिंबीरचा. अशी आपली चटणी तयार आहे, कांदा खोबरा लसूणची चटणी. याची थोडी जाडसर वाटली आहे गावसारखी. असा आपला चटणीचा गोळा तयार झालेला आहे. लालसर असा कलर पण छान आलेला आहे. ते मी आता वाटीमध्ये काढते. आणि जे आपण हे आता पाट्यावरती वाटलेलं आहे ना चटणी, ते धुवून हे पाणी आपण सगळं भाजीसाठी वापरू शकतो. आता हे सगळं मी साफ करून घेते.
अशी ही चटणी तयार आहे आणि सोबत गरम गरम भाकरी तयार आहे.